अव अव तुम्ही टेन्शन नका घेऊ ना, गेली ना ते घरी. तुम्ही काऊन टेन्शन घेऊन बसा बरं जरसे खाली. तुम्हाला काही त्रास होऊन राहिला का? रवी सांग.
कल्ला हल्ला करू नको. ते पोरी संग बोलली का ती गेली का ती पोरगी घरी? मी नेऊन दिलं असतं तिला. ही अशी कशी पैदा झाली हो हे बिंडोक्षाची का मा सोडू गाऊन राहिली? मागच्या जन्मातली दुश्मन होय का माहिती? हा कधी वाटी बाप एकही दिवस सुखानं जगला पाहिजे नाही. हा जाय जाय करतो ऐकत नाही. आता मनानं चालली गेली दिमाग चोट्टी. मला सांगितलं असतं तर म्या नेऊन दिलं असतं स्वतः. हा काही काही अक्कल नावाची चीजच नाही या पोरीने. इकडे दिवस मान बोलू देत नाही. माया मनात काय मला माहित काय कशी पोरगी होय हे तर.
जाऊ द्या, गेली ना आता. मीना संग बोलली, मी बी बोलली, म्हणे आली म्हणे, लय लडपड करून राहिली म्हणे. मले हेच घर आहे, मले हेच घर आहे. मी म्हणलं बाई मीना आता तू काही म्हण माय अन काही कर म्हटलं, आता मला काही सांगू नको म्हटलं. मी तिला तसंच म्हटलं, काही म्हणा आता तुम्ही. या म्हणा ना लय कावं का आणला बाई व. हा इले जायचंच होतं तर पण भावाले म्हणती एखाद्या की मला नेऊन दे रे. हा ही अशी एकटी चालली गेली, काय म्हणलं शिन तिच्या घरचे ना का मायबापानं कळून दिले की काय घरातून? हा हे पोरगी स्वतःची सुखान जगत नाही, मायबापाची नामना सारी येशीवर टांगते. हा काय करावं माय या कट्टीचं तर समजत नाही मला तर. हा काय म्हटलं शिन ते सासऱ्यानं जेठानं जेठाणीनं ते गावातले लोक काय म्हणतील? हं? की बापाच्या घरी होती, नवऱ्यानं काढून दिलं, बापानं नेलं, बापाच्या घरून चालली आली हो माय लढत पडत. हा असंच होईन ना.
पापच हो, पापच होय श्यामची माय, तुला सांगतो पापच होय. हे पोरगी काहीतरी आपल्याला एखाद्याला पुढे घातल्याशिवाय हे सुधारणार नाही. दिले हे समजत नाही की आपला बाप बीपीचा पेशंट आहे तर काही जरा तिला काल बोललो ना मी की बाई तुला जा म्हटलं माय जाय मी नेऊन देतो. हा काय म्हणे टन फन करत तो पाहुणा मला फोन नाही घेत, धमका नाही टमका नाही, आणि अशी उचलून चालली गेली. हा काय म्हणा आता हे आता तर तोंड नाही पाहत मी तिचं.
तुम्ही शांत राहा बरं, नका पाहू तिचं तोंड, पण तुम्ही शांत राहा, तुम्ही त्रास करून घेऊ नका स्वतःला. जाऊ द्या, गेली ना ते तर ती जाऊ द्या, ती काही असो. आता यशराबीनं तर त्या पाहुण्याला फोन लावता, त्याला नसतंच टेन्शन.
काय करतील मग पोरं? हा हे गेली घरातून कुकडे गेली असती सकाळी टाकला इरी तुडी तर काय आपण काय करत होतो? हा मी आठ कुत्राची मुलं तर वाटे असं जा काय करावं आता, काय बरंच बरं आहे आता असं आहे. तान बाप्याला पण पाणी आणि बसू दे मला सुखानं. माझी गोसा झाला की मला वाटलं आता काय, मी तर पोलीस स्टेशनला चाललो होतो. आता रिपोर्ट देऊन द्या. आता काय करतो तो कुठेच नाही, ती नाही तर ती नाही तर ती नाही, रिपोर्टच द्यायला लागत होता ना. हा
जाऊ द्या, बसा बरं तुम्ही खाली बसा बरं, अतिच बसा बसा, खोलीत चालता का अंग टाकता का? हा गेली ना आता ती तिच्या घरी. हा अंग टाका तुम्ही, तुम्ही त्रास करून घेऊ नका, जाऊ द्या आता.
पाणी दे मला प्याले, मी अंग टाकतो घंटा पण ते बीपीची गोळी दे बरं मला.
माहिती घेतली ना मग तुम्ही?
नाही नाही, ते आज डबल घ्यायला लागते, जमत नाही ते. जीव थरथर करून राहिला मला असा, कसं कसं होऊन राहिलं मला ते गोळी दे, नाही तर मला काही सुचून नाही राहिलं.
माय हात तर पकडू द्या, काय करा माय बाई. अहो माय पर्सन गिसन बसता का ती खाली? अ बाई मीना काय हो माय, मीना चाललं माय, ते मीना संग बोलून राहील तिथं. देव पुरी त्याला बरं पाणी दे बाय, चहा ठेव बरं येईल, ठेव चहा. अन ऊसाक साखरा टाक, त्याचा जीव घाबरून राहिला. जास्त नको टाकू माय, नाही तर शुगरच वाढी नसताच घर. दे बाई उलसक दे बरं बाय. अव थांब ना बा, वदर नका जाऊ, ती खालीच बसा, काय घोर नाही, बसा ती खाली. होता त्या पायऱ्या चढत चालले मोठे.
आत्या, हे पण आहे ना, हा पण ठेव ना तिथं.
कोणचं? नाही हो, ते नको काढू, ते राहू दे. ते त्या बक्षात आहे तर राहू दे ना माय. ते नवं अशीन ना, ह्या आहेत ना तुमच्या नेहमीच्या प्लेटा. स्टीलचे भांडे नाहीत का बाई तुझ्या घरी?
नाही, ते जुन्या प्लेटा ना सगळ्या भांड्यावाल्या काकूला मम्मीने देऊन दिल्या. आता हे असेच घेतले ना, न्यू किचन साठी घेतले ना हे सगळे सगळे भांडे. न्यू किचन बनवलं ना आम्ही, त्याच्यासाठी ते जुन्या किचन मधले ना ते जुन्या प्लेटा, ताट, वाट्या, प्याले ते सगळं मम्मीने त्या काकूला देऊन दिलं.
माय बाई असं का? बरं माय, बस झालं बाई, एवढंच राहू दे. तुही माय आल्यावर आपस लावत बशीन काय लावत त्याच्या भांड्याले. एवढं बस झालं बाई, बस झालं आता, राहू दे बाई, आता उकडू नको ते, बस राहू दे. असं पद्धतशीर लावलं ना असं?
हो आत्या, छान लावलं. आत्या, पण ना ट्रॉली ठेवत असतात ना.
काच्यात?
हे खाली ट्रॉली बनवले ना याच्यात.
जाऊ दे माय, ते मला काही त्याच्यात नाही ठेवता येत. आपस तुही माय आली की ठेवेन त्याच्यात, अतिच बरं राहते. हे जुन्या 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 स्वयंपाक खोलीतलंच रॅक होय ना हे, तर ते अशीच तर ठेवत जाय तुही माय.
अगं आत्या, त्यावेळेस नव्हतं असं किचन म्हणून, आता असं बनवलं ना, याला मॉड्युलर किचन म्हणतात. आता तुला माहिती आहे का, इथं इथं हा जो गॅस ठेवला ना, याच्यावरती चिमणी लावतात.
आई बाई बाई, चिमणी <laughs> असं काय? ते म्हणजे अशी लटकून ते सांगता मग तुम्ही हो का? जत्रेत लय असतात माय, चिव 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 करतात बटन दाबले की. सांग व माय, आमच्या दोन वेळाच्या जत्रेत लय भेटतात व. मला माहित नाही, मी आणली असती. लेकरू आमच्या गावात खेळायला आणतात होते, असं ते बटन दाबले की पंखे हलवतात, चिव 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 करतात. <laughs> तो खायला लावतात नाही काय शुभ असते का ते लावलं तर?
<laughs> अव सतुबाई, चिमणी म्हणजे ती चिमणी नाही चिव चिव करणारी.
माय बाई, मग काय माय बाई?
अव ती एक अशी हे असते ते, आता काय मग पंखा, पंख्यासारखं असते ती. ते स्वयंपाक केला की हा धूर गिर निघत नाही, असं ठसका ठसका ती असं ओढून घेते त्याच्यात. त्याचं नाव आहे चिमणी. मशीन आहे ती एक, पंखा म्हणतो त्याला सरळ.
आता माय बाई सांग माय, म्हटलं चिमणी म्हणजे तेच का चिमणी माय? म्या म्हणलं माय काय बापा लय निघालो नेरो नेरो. हा फ्रीज लहान मोठा आहे रे किस ना, लयच मोठा फ्रीज आहे ना हा. काय काय ठेवसा ना याच्यात? आणि ते एका इकडलं तर ते सर रिकामच तर आहे रे. काय रे ते का एका इकू त्या गंजात इतकुसक वरण, ते काय इतकुसक गोडभर दूध, दह्याचं भांडं रिकाम ती त्याच्यातच घालेल. काय नाही रे, बाहेरही नाही काढलं धुवाले. आता सकून ना पाहिलं तर उली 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 भदाळ इतकुस घोटभर त्याच्यात मोठाच्या मोठा गंज ठेवेल. मग काढले ना सगळे घाशाले ते.
आम्ही काल काढतो बाई ते वरण गिरण तिच्या जातचं अशीन ते. काय माहिती मॅट नका त्याच ठेवलं का मग तिकडे जायच्या पहिले काय सांगा. आम्ही काल वरण गिरण केलो बाई, आम्ही निरा सँडविचच खाल्लं.
<laughs> बरं जाणं मग तू म्हणस ना जेवारी दळून आणतो, तुला भाकरी खा वाटतात ना, मग जाणं आण ना. जेवारी आहे का दे ना मग, मी निसून देतो ना. चक्की लय दूर आहे का? आणि गहू दयन दयन झाला कशा दे ना मग गहू घेऊ काढून कुठे हात का?
<laughs> हो बाई, ते आटा आणतो मी. गहून घेऊ कुठे हो बाई, गहून घेऊ नाही घरी, ज्वारी नाही घरी. मी आणतो ते सगळं भेटते, आणतो ना मी आता.
काय रे तू इकडचा आटा खाता त्याच्यापेक्षा साजरे गहू भरा आणि मस्त गहू दळून आणा. चक्क्या इथे भेटतात बापा आता, ज्यानं त्यानं तर घेतले घरोघरी चक्क्या. उलची चबा लागतेच किती. हा मस्त ताजं ताजं दान ताजं ताजं खा. तो आटा कैच्या काही पिशेल. हा काही राहते त्याच्यातले सत्व सारे, ते वर्सन वर्ष पळेल राहते तो आटा तर सारे सत्व चालले जातात त्यातले. काय फायदा ते कोळलं पीठ खाऊन?
निकृष्ट असते ते सारं व्हायल. ताजं ताजं दयंदा ताजं ताजं त्याच्यात चांगलं हे राहते. जास्त दिवस पीठ ठेवल्यानं भाकर येत नाही तर ते गोड काय लागत अशी. तुम्हालाच पटते माहिती पाकिटाचं पीठ खाणं.
<laughs> हो बाई, ते नाही कंपनीच असते ना, चांगलं असते. तू नको टेन्शन घेऊ, मी आणतो बरोबर.
हो बापा, मी टेन्शनच का आले का बापा, आण बापा जाय.
हे रॅक लावलं का ती? <laughs> का आले बांधलं ते?
ते खिडकीला बांधलं बाबू, खिडी नाही ठेवले काय नाही याच्यात ठेवा होतं हे या अलमारीत ते सामान कसं ठेवा मला काही समजलं नाही. मी ते धरलं ट्रॅक लावून दिलं.
जाऊ दे, बरं केलं. आज बरोबर बांधलं ना, नाही तर पडीनच बापा दळदळ.
पाय ना साजरं बांधलं ना.
पप्पा आत्याने ना त्याला दोराने बांधून घेतलं तिकडनं साईडनी. ते तिथं थोडी लावायचं नव्हतं ना पप्पा. हे रॅक तर जुनं जुनं आहे ना, इथं आपण देऊन देणार होतो ना. आत्याला म्हटलं ट्रॉलीमध्ये लाव सामान, तर आत्याला नाही लावता येत तिच्यामध्ये.
<laughs> आणि जाऊ दे, बरं आहे, जसं आत्याला जसं सुचते तसं करू द्या, काही त्या टॉल्या बिल्यात लावा लागत नाही. बरं केलं, जाऊ द्या. बरं बाई, तू कर ना बा शाळेची तयारी कर ना. आज 10 वाजता कोण जावं लागते मग?
पप्पा आता ना अॅन्युअल डे आहे ना, तर प्रॅक्टिस चालू आहे ना, तर म्हणून मग 10 ते 2:30 केली शाळेचा टायमिंग आता.
असं म्हणजे 2:30 वाजता येशील का? बरं, गाडीवाल्याला माहीतच राहते ना.
पाहिजे बापा फोन लावजो नाही तर पोरगी एकली राहील तर ती. बाकीचे सप्ती असत असतील ना बाई, गाडीत असतील ना तुला ताल्या वर्गातल्या पोरी?
हो आत्या, खूप सगळे जण असतात आणि या गाडीवाल्यांना सगळं माहिती असते. त्यांच्या त्यांच्या फोनवर पण मेसेज जात असतो ना.
असं का बरं, तरी बिकीस ना एक फोन लावून द्या बाबू. हा नाही तर त्या माणसाला ना जा बापा गाडी घेऊन, लेकरं राहतील तर ती बसेल. हा नाही तर तू जा बाईला घेऊन येजो.
नाही नाही, तो गाडीवाला आणते बाई, तू नको टेन्शन घेऊ त्याचं. चल मग मी दे थैली दे, बरं राहू दे, मीच घेतो. ते आणून देतो तुला मग मी. पीठ आणायला लागते, कधी आटाला आणला, गव्हाचा आटा, ज्वारीचा आटा आणि अजून हो बेसन आणायला लागते नाही?
अन हो रे, ते मिठाची पुळी नाही दिसली मला. मीठ हे आणजो उल शकता भरले तर दिसलं फक्त, बाकी पुळी नाही दिसली बापा. मीठ आणजो आणि ते हे आणजो, पोहे नाहीत घरात, पोहे आणजो सकाळ मग नाश्ता गिस्ता करेल काही. हा.
बरं मग मी आणतो, सगळं आणतो. दूध दही झालं असेल ना?
या पिढी जाते मग घोटभर निघाला बापा, ते किती दिवसाचं होतं काय नाही ते मी द्यायला टाकून ते. आता तू आण साजरा दूध अन दही लागत असेल तुम्हाला तर दही आणा. ताकातलं बेसन म्हणस तर मग ताक आणजो ना मग.
हो आणतो मग मी.
पप्पा मी येऊ का?
नाही बाई, तू तोही तयारी कर आता शाळेची. हा तुला काही असेल होमवर्क गिमवर्क ते कर, मी आणतो आता. तू नको येऊ, शाळेत जावं लागते ना बा.
हो आण बापा लवकर, तिले डबा देतो ना करून.
आत्या मला भेंडीची भाजी आणि पोळी कर डबामध्ये.
बरं हो बाई, हा चल मग मी भेंडा चिरतो त्यातलं बाबा ते कणिक आणते. आण रे बापा जाय पहिले कणिक आणते, त्या पोरीचा डबा राहीन बापा.
देऊन दे नाही तर तिले सँडविच.
नको नको नको, सँडविच तर अजिबात नको.
<laughs> कावले का रे सँडविच खाऊ खाऊ.
का हो? मंदा कशी काय आली?
हो आली. तुम्ही फोन नाही केला, मला वाटलं तुम्ही बैलेच घेऊन येता का?
नाही व बाई, का आली ते इतक्या लवकर? बाई राहते 8-15 दिवसात यायचा काय मिळेल. हे पोरगी अति अति कशी काय आली हे? म्हणजे फोन घेऊन केलता का तिचे बाबा, तिचा भाऊ कोणी घेऊन आलं का?
एकलीच आली, भाऊ नाही आला ना बापही नाही आला संग, एकटीच आली लढत पळत, मले घरात घ्या मले घरात घ्या करत. बाई बाई माया धरू धरू पाया पडे, मामाजीच्या पाया लागली, माफ करा माफ करा, मा चुकलं, असं झालं आणि तसं झालं, माय काल लय कित्ता होता. मग मामाजी तर माहित आहेत, मामाजी काय म्हणणार आहेत, जाऊ दे सुनबाई, आपणच काय म्हणता माय, आता आली तर घातली का काढून देता. हा मग तिच्या भावाचा फोन आला, घरी सांगितलं नाही, अशी हे आहे, घरी सांगितलं नाही कोणाला, चालली आली एकटी, ते लोक तिकडे शोधत बसते. तिच्या भावाचा पहिले फोन आला मला, म्या म्हणलं नाही बापा ती नाही आली. तथून 10 मिनिटानं बाई हजर. मग डबल त्याला फोन केला, बापा म्हटलं आली तुझी बहीण होती. सांगा काय करा माया असा तमाशा. जाऊ द्या, धुवा हात पाय, अंगात धुता नाही तर.
हो मी आगच धुतो, त्या रेल्वेत कालपासून बसेल मी. तुला रात्री फोन लावला, मा फोन त्या रेल्वेत बसलो ना, मा फोनची चार्जिंग सरली. ती होतं त्याच्यात ते चार्जिंगचं ते काही ते पण माझं काय चार्जर नाही ना काय नाही. म्हणलं कुठे बापा लावून द्यावं ते, यात बोललो आपलं चालला जाईन फोन, काही लावला नाही, मा फोनच बंद पडला. मग म्हणलं किसनाला फोन लावा लागेन पहिले, दे बरं तो फोन. किसनाला सांगतो ना पोचलो म्हणून मी, त्यानं काल बसून दिलं मला. आणि मग मला फोन ध्यानच नाही मला त्याच्या घरून निघालं तर फोनली चार्जिंग नाही म्हणून आपल्या.
नाही भाऊ लहान फोन मग पहिले काय सांगू नका, जाऊ द्या, ती आहे ते अजून त्याचे लोक हे नाही.
पाहतो मग मी त्याला पहिले सांगतो ना मी पोचलो म्हणून.
का हो? हा मग बाई गेल्या तर राणी गेले खुश झाली असेल नाही.
हा वा वा, लेकराला काय आम्ही गेलो तर तिला हरी एक पाहुणे आले. <laughs> बाकी काय, काल शाळेत नव्हती गेली ते, आम्ही गेलो त्या रोजी घरीच होती म्हणे. सांगे मग आता जाते शाळेत जाते, तिची ते गाडीच आहे ना, ते गाडीचे ते लगे आणून देते, ट्युशनले जाते मग ते. तर तीच आहे ट्युशन कुठे जवळच आहे तिच्या ट्युशन. मला म्हणे चला ना बाबा माझी ट्युशन दाखवतो. मग काही मला जाणं नाही झालं, तिला म्हणलं हो येईन सकाळ. मग मी काल निघूनच आलो, काल संध्याकाळचा बसलो मग मी गाडीत. तो म्हणे दिवसा नको बसू भाऊ, दिवसा बसले की लय बोर होते, रात्रीत कसं निघून जाते म्हणे कशी डुलकी डालकीत राहत. मला रात्री जागाही भेटली ना बसायली. हा गेलो तर आरोची जागाच नव्हती बा, ते जनरलच्या डब्यात लहान गर्दी राहते का किस नसतं म्हणे, अशी धावपळ करत आली, रिझर्वेशन करा लागत होतं, मग तुम्हाला झोपून यायला भेटलं असतं गाडी हो, मग शांततेनं आराम झाला असता. आणलेले का ते रिझर्वेशन कुठे ते नादी लागू आलो म्हणलं आम्ही तसंच, काही जागा नाही भेटली. बाईले तरी मग अर्ध्या मधातून म्हटलं बसू दिलं, ते आपल्याच इकडचा होता, यवतमाळच्या इकडचा होता. बसा म्हणे बाई, बसू दिलं मग त्यानं बाईले. तो माणूस उभा राहिला मग.
असं का हो? माय तुम्हाला तो बसायला लागलं शिनीरा.
मग काय तो उभाच म्हणजे बरोबर बापा भयान गर्दी, तुफान गर्दी राहायचं बापा रेल्वेत.
हो ना, आपण आलतो तो एवढं काही नव्हतं नाही.
अहो आपण रिझर्वेशन करून आलतो, मग किसनानं पहिले रिझर्वेशन नव्हतं केलं का? मग काय पुण्याहून बसलो आपण अशा करून, तर किसनानं करून नव्हतं दिलं का ते आपल्याला, ते तिकीट गिकीट काढून दिली ते आपल्याला रिझर्वेशनची जागा होती म्हणून आपल्याला एवढी जागा भेटली, झोपता आलं. हे आम्ही जनरलच्या डब्यात बेकार काम.
हो हो, आपल्याला तिकीट काढून आधीच दिलते भाऊ आहे ना. हो, तिकून यायचे. हो माय बाई. बरं चला माय, धुवा तुम्ही हात पाय धुवा, अंग धुवा आणि ते भाऊले पहिले फोन लावा.
भाऊ.
हा हा, काय बाई?
भाऊ, मला माफ करा, मला लय चुकलं, मी तुम्हाला लय अपमानानं बोलली. भाऊ, तुमची लहान बहीण म्हणून मला माफ करा. तुम्ही मुंबईला गेलते आहे ना?
हा. माफच काय बाई, माफच केलं बा, तसं काही नाही, माफीचं काही नाही बा. हो बाई, मुंबईला गेलतो. सतुबाई गेली ते तिकडे बाई, त्याचे खायची लय अरदून राहिली. किसनाचं काही नाही, तो काय हॉटेलातही जेवू शकते, पण ते पोरीच्यानं त्याचंही मन अटकते आणि लेकराचं अरद होते बाई. कसं असते, मोठ्याचे चालतात मान अपमान, तिचं चालते राग द्वेष, त्यात लहान याचा चुराडा होते. हा, लेकरायच्या इकडे पावा बाई, मग रागावर लोभ करा. संसार म्हणजे काही असा खेळ खंडोबा नाही बाई. हा, त्याच्यात लय जबाबदाऱ्या असतात, अशानं नसते होत बापा. हा, सगळं पाहा लागते बाई, लेकराच्या इकडे पहिले पाहा लागते, मग आपला राग लोभ पाहा लागते, मग कर्तव्य निभवायचे की नाही ते पाहा लागतं. संसार म्हणजे का फक्त का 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 आनंद आनंद थोडा असते बाई, जबाबदारी घ्या लागतात, कर्तव्य पुरे करा लागतात. हा, त्या कुठे संसार होत असते.
हो ना भाऊ, चुकलंच मला, खरंच लय चुकलं. पण आता मी यायला लय फोन लावले भाऊ, पण येईन मला एक फोन नाही घेतला, म्हणून इकडे चालली आली मी. काय करू भाऊ मग, मी नाही होता, कुठे जाऊ मग मी, कुठे जाऊ? निघालती घरातून तशीच, मग आता कुकडी चालली जातो, पण कुकडेच रस्ता नाही दिसला. म्हटलं शेवटी आपल्याच घरी जायला पुरते. तुम्ही माफ केलं ना भाऊ?
पाणी टाकलं ना मग अंग धुना.
हा हो, मन दबायचा आवाज एक आता मला दबला.
भल्ले मगरमच्छ आसू आहेत का काय समजते का तिचं? हा, मोठे गेले तुम्हाला काय म्हणे?
कोणाला मला खरं नाही वाटू राहिलं. ही मीना बैल तर वाटे मी नाटकच करतो का? नाटक नाही करत हो माय, काय करू? खरं जीवन समजलं मला, चुकलंच मला. सुनंदाताई म्हणेच चुकून राहिली तू, चुकलीच. पण आता लय वेळ निघून गेला की काय काय माहित. विचारलंय नाही राणीनं मग आठवण काढली की नाही. एवढे माणसानं वाईट वागू नये, चुकीचं वागू नये की लोक त्याच्यावर विश्वासही ठेवणार नाही. मला घरातल्या लोकांचा विश्वासच गमावला. त्याला वाटतच नाही ना की मला बरोबर आहे. मी कधी मला पश्चाताप होत अशी नसं त्याला वाटतच नाही. मला पण खरंच पश्चाताप होऊन राहिला, लय चुकली मी. पण या लोकांचा विश्वास कधी बशील की मला खरंच पश्चाताप होऊन राहिला.